महानगरपालिका शाळास्तरीय सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आयुक्तांनी घेतली मुख्याध्यापकांची बैठक. धुळे महानगरपालिका शाळांमधील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी उत्कृष्ट दर्जाचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्याच्या उद्देशाने महानगरपालिकेचे आयुक्त नितीन कापडणीस यांनी शहरातील सर्व महानगरपालिका शाळांच्या मुख्याध्यापक व सांस्कृतिक मंडळाच्या शिक्षकांची सहविचार सभा आयोजित केली. ही बैठक आयुक्तांच्या दालनात पार पडली. बैठकीदरम्यान मार्गदर्शन करताना आयुक्त नितीन कापडणीस यांनी सर्व महानगरपालिका शाळांना सांस्कृतिक कार्यक्रमांच्या आयोजनासाठी महानगरपालिकेतर्फे छत्रपती शाहू महाराज नाट्यगृह उपलब्ध करून दिले जाणार असल्याची माहिती दिली. तसेच कार्यक्रमासाठी आवश्यक ध्वनिप्रक्षेपण व प्रकाश व्यवस्था महानगरपालिकेमार्फत उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा व त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळावे यासाठी कार्यक्रमांचे योग्य नियोजन करावे. तसेच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणवाढीसाठी अधिक उपाययोजना राबवाव्यात. उपक्रमशील व तंत्रस्नेही शिक्षकांची टीम तयार करून शाळास्तरावर गुणात्मक स्पर्धा कशी वाढविता येईल याबाबतही आयुक्तांनी संबंधितांना सूचना दिल्या. या बैठकीचे नियोजन महानगरपालिका शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी विश्वंभर दासरवाड व पर्यवेक्षक गणेश सूर्यवंशी यांनी केले. बैठकीस अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, सर्व मुख्याध्यापक, उपक्रमशील शिक्षक तसेच समग्र शिक्षण अभियानाचे कर्मचारी उपस्थित होते.